आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
संगीतमय योगाचा आरोग्याचा मंत्र, सहाव्या वर्धापन दिनी मान्यवरांकडून उपक्रमाचं कौतुक. ब्रह्मकुमारी संस्थेच्या उपक्रमामुळे नागरिकांच्या आरोग्यात सुधारणा. शहरात 32 ठिकाणी विनामूल्य योगा वर्ग संपन्न. धुळे ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या स्पीच पॅलेस सेंटरतर्फे नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी शहरात विविध ठिकाणी चालवल्या जाणाऱ्या संगीतमय योगा उपक्रमाचा सहावा वर्धापन दिन धुळे येथील केशरानंद मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन राजयोगिनी रीटा दिदी, आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, डॉक्टर मल्हार देशपांडे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना अशोक शिंदे यांनी सांगितले की नागरिकांना मधुमेह आणि उच्च रक्तदाबासारख्या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी शहरात 32 खुल्या मैदानांवर संगीतमय योगाचा विनामूल्य वर्ग घेतले जातात. त्याचप्रमाणे माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे म्हणाले की ब्रह्मकुमारी संस्थेनं ही एक उत्तम संकल्पना राबवली असून तुम्ही शहराचे खरे आरोग्य दूत आहात. योगासारख्या जगात दुसरा कोणताही श्रेष्ठ व्यायाम नाही. त्यांनी या उपक्रमाचं कौतुक करत धुळे शहराचा विकास नाशिक जळगावच्या धर्तीवर होईल असा विश्वास व्यक्त केला. तसेच आमदार अनुप अग्रवाल यांनी आयोजकांना शुभेच्छा देत म्हटले की तुमच्या या कार्यामुळे अनेकांचं आरोग्य सुधारत आहे. शहराला शिस्त लावण्यासाठी मी प्रयत्नशील आहे, पण काही लोकप्रतिनिधी विकासात अडथळा आणतात. चांगल्या कामासाठी नागरिकांची साथ हवी आहे. त्यांनी नवरंग टॉकीजवळील नवीन भाजी मार्केटमध्ये नागरिकांनी खरेदी करण्याविषयी आवाहन देखील यावेळी केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
ओपन ग्राउंडवर जो संगीतमय योगा आपल्या माध्यमातून आयोजित करण्यात येतो, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि फार फार शुभेच्छा देतो. या शहराला आरोग्याची खरोखर गरज आहे. आपलं धुळे शहर सर विश्वेश्वरय्या यांनी रचवलेलं शहर आहे. हा भारतातला 2 नंबरचा शहर आहे. चंदीगड नंतर धुळे शहराची रचना सर विश्वेश्वरय्या यांनी केली होती, हे फार कमी लोकांना माहिती आहे. परंतु या शहराचं सौंदर्य, हवामान, आरोग्य हे खराब करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आपण सर्व ठिकाणचे हॉकर्स रस्त्यावरनं काढून त्यांना हक्काची जागा त्या ठिकाणी देत आहोत. पाचकंदील मोकळा झाला. खरंच सांगा, तुम्ही सर्वजण खुश आहात का नाही?
दत्त मंदिर जीटीपी स्टॉपचे भाजीवाले आपण उठवत होतो, तुम्ही खरंच सांगा, खुश आहात का नाही? त्यांना नवरंग पाणीच्या टाकीवर आपण टाकतोय. तुम्ही नवरंग पाणीच्या टाकीवर जाऊन भाजीपाला घेणार का नाही? का रस्त्यावरनं घेणार? घेणार ना तिथून. परंतु काही पुढारी जे आहेत या शहराचे, ज्यांना कुठलंच काम नाही, ज्यांची लायकी नगरसेवक व्हायची सुद्धा नाही, त्यांनी या शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न परत चालू केलेला आहे. काल संध्याकाळी परत दत्त मंदिर जीटीपी चौक मध्ये त्या भाजीपाल्यावाल्यांना तिथं बसवण्यात आलं. 4 दिवसापासून आपण उठवून टाकलं होतं, परंतु परत बसवलं. या शहराची प्रकृती, सौंदर्य आणि आरोग्य जर आपल्याला सुधारायचं असेल तर योगाबरोबर प्रदूषण मुक्त शहर सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्व
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.